मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये आर्याने निक्कीला मारलेला आहे आणि दोघींमध्ये खूप जास्त राडा झालेला आहे. काय आहे पूर्ण विषय यावर बोलणार आहोत. तर नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi 5चा एक नवीन प्रोमो समोर आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की कॅप्टन्सी टास्क आहे ते सुरू आहे आणि कॅप्टन निवडण्यासाठी सदस्यांना बिग बॉस सांगत आहेत आणि टास्कमध्ये आपल्याला आर्या आणि निक्कीची हातापाई पाहायला मिळते आणि त्यानंतर निक्की आपल्याला बोलताना दिसते की बिग बॉस मला आर्याने मारलेला आहे आणि हे मी सहन करून घेणार नाही, हिला घराच्या बाहेर काढा नाहीतर मला तरी काढा. तर आर्या आहे ती बोलताना दिसते की मला काही घेणं देणं नाही आहे त्याविषयी, गेली तर जाऊ दे मी घराबाहेर. तर मित्रांनो, कॅप्टन्सी टास्कमध्ये आर्या आणि निक्की या दोघींची हातापाई झालेली आहे, मारामारी झालेली आहे. तर मित्रांनो, आता पाहूयात की निक्की जसं म्हणत आहे की आर्याने तिला मारलेलं आहे, तर आता बिग बॉस आहे ती कोणती शिक्षा आहे ती या दोघींपैकी किंवा या दोघींना सुनावतात हे पण पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे या सर्व प्रोमोविषयी मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.